गुप्त संख्या ओळखण्याचा खेळ. आज आपल्याला एक गुप्त संख्या ओळखायची आहे. तयार आहेस का? हो आई, मला खूप मजा येईल. मी एक गुप्त संख्या ठरविते आणि त्यावर दोन संकेत देईन. पहिल्या संकेत, ही संख्या समसंख्येचे आहे. दुसऱ्या संकेत, ही संख्या सहाच्या पाढ्यात आहे. समसंख्या आणि सहाच्या पाढ्यात आलेल्या संख्या छत्तीस आहे. उत्तर आहे छत्तीस. हो, अगदी बरोबर, छत्तीस. छान काम केलंस. Thank you आई. आता आणखी एक करा. ठीक आहे. गुप्त संख्या एकोणपन्नास आहे. संकेत, ही संख्या सहाच्या पाढ्यात आहे आणि ही संख्या विषम संख्येची आहे. विषम संख्या आणि सहाच्या पाढ्यात एकोणपन्नास. उत्तर आहे एकोणपन्नास. अगदी बरोबर. तुझ्या गणिती तर्कशक्तीला सलाम. गणित आता मजेदार वाटायला लागला आहे. हो, गणित खेळासारखा करा. संख्येचे गुणधर्म समजून घेतल्यावर ते खूप सोपे आणि मजेदार होतात.